या गावचं एक आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श सरपंच बापूसाहेब काळे हे आपल्या सर्वांचे सहकारी तर आहेत, परंतु गावाचा एक चेहरा मोहरा बदलण्याचं काम निश्चितपणे बापूसाहेब तुमच्या माध्यमातून होतंय. ते आमच्यासारख्या तरुणांना एक आदर्श देणार आहे. आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. निश्चितपणे आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा व्यक्त तर करतोच करतो, परंतु बाप्पू एक आगळा वेगळा कार्यक्रम तुमच्या माध्यमातून सातत्याने आमच्यासारख्यांना पाहायला मिळतो. आज मातृ पितृ पूजनाचा या कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रम तुम्ही आयोजित केला. मला वाटतं दोन तीन दिवस सातत्याने कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. एकवीरा आईला देखील तुम्ही माझ्या माता भगिनींना घेऊन जाणार आहात. त्या मला वाटतं शेवटच्या दिवशी ज्योत आणायला तुम्ही शिवनेरीवर जाणार आहात. परंतु हे जर करायचं म्हटलं तर समाजाने निश्चितपणे दखल देखील घेणं गरजेचं आहे आपल्यासारख्यांची, कारण फार रक्ताचं पाणी करून हे सगळं आपण उभं करत असतो. समाजामध्ये विशिष्ट काळासाठी माणसं पैसा कमवत असतात आणि त्याच्यानंतर मात्र माणसं नावाला उंची देत असतात. बापूसाहेब सातत्याने मी तर पाहत असतो, परंतु मी बापूंचं एक उदाहरण आवर्जून देईन की मी एक दिवस स्मशानभूमीच्या त्या ठिकाणाहून दहा वाजता निघालो होतो. त्यावेळी स्मशानभूमीमध्ये बापूसाहेब तुम्ही मला वाटतं झाडं आणि स्वच्छता अभियान हाती घेतलं होतं. सकाळी दहा वाजता मी याच ठिकाणाहून गेलो नाहोरा या ठिकाणी आणि दुपारी तीन वाजता आलो, तरी बाप्पू आमचे त्या उन्हात राबत होते. ही जी तळमळ आहे ना, ही समाजाने जाणली पाहिजे. आज लहान लहान मुलांना हे जे संस्कार आपण देतोय ते काय कुणीही देऊ शकत नाही. हे कुठंतरी उपक्रम मी मगाशीच चर्चा करत असताना आवर्जून काही लोकांना सांगत होतो, समाजात अशा प्रकारचे उपक्रम झाले पाहिजेत, परंतु त्याला एखादा चांगला अवलिया तयार व्हावा लागतो की समाजासाठी झटणारा, समाजाला वेळ देणारा, कारण त्याने ते तुळशीपत्र आपल्या कुटुंबावर ठेवून ते करावं लागतं. बाप्पू तुमचं जे काम आहे ते निश्चितपणे उद्या तुमच्या व्यक्तिमत्वाला उंची देणारं असणार आहे, ही देखील भावना या ठिकाणी व्यक्त करतो. निश्चितपणे समाजाला, गावाला एक आदर्श वाटावा अशा पद्धतीचं काम तुमच्या माध्यमातून, तुमच्या नेतृत्वातून होईल, हा ही देखील आशा मला या ठिकाणी वाटते. म्हसोबारायाने तशा पद्धतीची भूमिका, तशा पद्धतीची तुमच्यामध्ये सगळे गुण रुजवावेत हे देखील मी आवर्जून सांगतो आणि म्हसोबारायाचरणी प्रार्थना करतो. तुम्हा सर्व उपस्थितांना मनापासून धन्यवाद देतो. अशाच प्रकारचे कार्यक्रम इथून पुढच्या काळामध्ये ज्यावेळी एखादा व्यक्ती घेतो त्यावेळी त्याला साथ देणं निश्चितपणे गरजेचं आहे. या ठिकाणी आमचे काका उपस्थित आहे, तुम्ही सगळेजण उपस्थित आहे, सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि बाप्पू तुमचं पुढील आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीचं असलं पाहिजे. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना येणाऱ्या काळामध्ये देवाने पूर्ण करू देत अशा पद्धतीची प्रार्थना देवाकडे करतो. तुम्हा सगळ्यांच्या वतीने, माझ्या करपे कुटुंबियाच्या वतीने या व्यक्तिमत्वास मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद राहुल दादा आणि निलेशजी पाटील, अ, दोघांनी पण माझ्या बद्दल असं प्रेम आपण या ठिकाणी शुभेच्छेच्या माध्यमातून व्यक्त केलं. धन्यवाद. या ठिकाणी खरं तर उद्या ज्यांचं भारूड, राहुल दादा उद्या भारुडाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे, ते आमचे ईश्वर.